नमस्कार मीरा मॅडम, Marathi Aapla Kattaवर हार्दिक स्वागत. आज आपली सिरियल येत आहे तुला जपणार आहे. तर त्या प्रोमो बघून आज तुमचा मॅडम प्रोमो बघितला, त्या प्रोमोमध्ये एक वेगळंच काय दिसून आला, एक वेगळा अनुभव दिसून येतोय. तर तुमचं एक प्रोमोमध्ये होता की तुम्ही पाण्यात जाऊन ती काय म्हणजे वेगळंच वाटतंय, तर तुम्ही ह्या सिरियलबद्दल तुम्ही काय सांगणार?
या मालिकेबद्दल सांगायचं झालं तर या मालिकेमध्ये मी मीरा ही कॅरेक्टर करते आणि ही जी मालिका आहे ना ती वेगळी ह्याच्यासाठी आहे, कारण त्याच्यामध्ये खूप जास्त VFX आहे. ही सिरियल थोडीशी थ्रिलर, हॉरर आणि नात्यांमधला गोडवा जपणारी आहे. जिथे तो गोडवा हरवला आहे तो शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि मला असं वाटतं की या VFXच्या दुनियेमध्ये जेव्हा तुम्ही मालिका बघाल तेव्हा तुम्ही ते वेगळ्या जगात जाल आणि मला असं वाटतं की तुम्ही त्या जगामध्ये एंटर करालच, म्हणजे प्रेक्षक म्हणून तुम्ही एंटर करालच. आणि त्याच्यामध्ये काय आहे ना की वेगवेगळे ट्विस्ट असणार आहे, खूप वेगाने ही मालिका चालणार आहे. त्यामुळे प्रेक्षक वर्गांना हेच आवडत असतं की पटापट स्टोरी लाईन जी चालते तिथे लोकांना फार प्रेम वाटतं आणि लोकांना उत्सुकता असते की पुढचा काय होणार आहे, पुढच्या एपिसोडमध्ये काय असू शकतं. सो ही उत्सुकता वाढवणारी अशी ही सिरियल आहे. मीरा कॅरेक्टरमुळे त्याचे जे काय होतं ते त्याच्यामध्ये असं होतं की मीराला डान्स करता यायला हवा.
जसं आव्हानात्मक ते बोलतात जे क्षण असतो, ते तुम्ही काय कसं केलंय का?
बरोबर. हां, मीराला डान्स यायला हवा, मीराला स्विमिंग करता यायला हवं, मीरा सायकल चालवते खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे.
हां, येस.
त्याचबरोबर ती मंदिराच्या पायऱ्या आहेत त्या उलट्या चढते, ते पण कळशी घेऊन वगैरे. आणि हा तिचा रेग्युलर रूट आहे, जे रुटीन आहे तिचं, आणि ते तितकं सहजतेने येणं गरजेचं होतं. उलट्या पायऱ्या चढणं तसं आपण कधी गेलेलं नाही आणि ह्या माझ्यासाठी टास्कच होता, त्याच्यासाठी पण मी प्रॅक्टिस केली गेली. त्याहीपेक्षा मला सांगायला आवडेल की स्विमिंगवाला जो हे होता, तुम्ही प्रोमो पाहिलाच असेल. स्विमिंग मी शिकले, पण मला फार काही येत नव्हतं, पण मी नव्याने परत शिकायला घेतलं. मला काही 2-4 दिवसच मिळाले, कारण माझं रेग्युलर शूट सुरू होतं. पण त्याच्यानंतर मला 13-14 फूट पाण्यामध्ये उडी मारायची होती. त्याच्यानंतर त्या मुलीला इतकं वजन, ती बऱ्यापैकी वजन आहे, सो तिला उचलून वर घेऊन येणं, सो हा टास्कच होता माझ्यासाठी. आणि त्याच्यानंतर पण 14 फूट पाण्यामध्ये जाण्याची मानसिक तयारी करणं हे माझ्यासाठी गरजेचं होतं. सो मी ते करतच होते. त्याचबरोबर त्याच्यामध्ये टास्क असा होता की मी 6 ते 7 किलो वजन बांधून पाण्यामध्ये उडी मारली, कारण ते तितक्या डीपली मी जाऊ शकते. आणि त्याच्यानंतरही त्याच्यात टास्क असा होता की आपण पाण्याच्या खाली किती वेळ श्वास रोखून ठेवू शकतो. सो हा वेगळाच टास्क होता माझ्यासाठी. आणि श्वास रोखून ठेवून आपल्याला एक्सप्रेशन्स द्यायचे होते, कॅमेरासमोर लागलेला होता आणि आपलं जे डेली शूटिंग असतं 13-14 तास, तर तेवढा वेळ मला पाण्याचं शूटिंग असल्यामुळे मला 14 तास पाण्यात राहणं गरजेचंच होतं. आणि आता तर तुम्ही बघतच असाल की हिवाळ्यामुळे थोडीशी थंडी परत वाढलेली आहे, त्यामुळे थंड वातावरणामुळे 13-14 तास पाण्यात काम केल्यावर थोडंसं चॅलेंजिंग होतं हे, पण मी त्या दिवशी ठरवलं होतं की हा आजच्या दिवसाचा टास्क आहे आणि हा आपल्याला कंप्लीट करायचा आहे. आणि जेव्हा 1-2 शॉट्स झाले तेव्हा मला थोडासा आत्मविश्वास यायला लागला आणि मला असं झालं,
पण मीरा, मला एक सांग, जेव्हा ही सगळं जे टास्क होते, जे हार्ड बोला किंवा एकदम जे होते, हे तुला पहिलं माहिती होतं का जसं जसं तुमचे शॉर्ट चालू झाले त्याच्यानंतर तुला करावं लागलं?
मला माहिती होतं की मला उडी मारायची आहे पाण्यामध्ये, पण मला हे नव्हतं माहिती की 14-15 फूट पाण्यामध्ये उडी मारायची आहे.
हां,
त्याच्यानंतर असं झालं की 14 फूट पाणी स्विमिंग पूलपासनं, पण त्याच्यावरतून उडी मारायची होती 2 फूट. सो ते 2 फूट आणि नंतर 14 फूट. सो हे थोडंसं मला पण थोडंसं भीती वाटली, पण मी त्याच्यासाठी हळू मी तेच म्हटलं की जसे जसे टेक झाले ना तसे तसे मला कॉन्फिडन्स येत गेला आणि मला झालं की मी करू शकते. सो जेव्हा फायनल टेक झाला लास्टचा, तेव्हा मला असं झालं की आज जे आपण चॅलेंज घेतलं होतं ते आपण कंप्लीट केलेलं आहे. आणि तेव्हा जेव्हा त्यांना 2-3 शॉट घेतल्यानंतर पूर्ण क्रूनी माझ्यासाठी टाळ्या वाजवल्या, तेव्हा मला असं वाटलं की वा, त्यांना जे हवं आहे ते मिळतंय आणि आर्टिस्टसाठी ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट काहीच नसू शकते. आणि त्याही पलीकडे जाऊन जेव्हा प्रोमो आला आणि जेव्हा प्रेक्षकांचे आणि बाकीच्यांचे जेव्हा मी रिॲक्शन्स बघितल्या ना, तेव्हा मला असं वाटलं की ओके, म्हणजे आपण जी काय मेहनत घेतली होती त्याचा चीज झालेला आहे. सो माझ्यासाठी हा वेगळाच आनंद होता, वेगळा अनुभव होता. महिमा म्हणून मी हे कधीही केलं नव्हतं, ते मला मीरा म्हणून करायला आवडलं.
बरं. म्हणजे असं बघायला गेलं की याच्या पुढे जे जे जसे जसे एपिसोड होत जाणार तसे वेगळे वेगळे टास्क जवळ जवळ येणारच आहे, बरोबर की नाही?
खरंच खरंच, म्हणजे या सिरियलमध्ये बरं बरं
आता आपण दुसऱ्या टप्प्यावर वळूया. आता ह्याच्यामध्ये सर्व काय सगळं झालं, पण झीच्या प्लॅटफॉर्मनी एक प्रकारचे सिस्टम किंवा एक प्रयोग केलेला आहे, त्याबद्दल तू काय सांगणार?
झीच्या सगळ्याच सिरियल खूपच छान असतात आणि वेगळा कन्सेप्ट घेऊन येणारे असतात. सो मला असं फार वाटतं की हे लोकांना फार आवडतं. म्हणजे लोक एकतर आपण मूवीज बघत असतो, आपण वेब शोज बघत असतो, त्याच्यामध्ये काय होतं की एकतर थ्रिलर गोष्टी असतात किंवा हॉरर गोष्टी होतात, कोणता तरी एक झोन बाळगला जातो. पण ह्याच्यामध्ये झीने असं केलं आहे की प्रेमही दाखवलं आहे, नात्यांमधला गोडवा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, थ्रिलर आहे, हॉरर गोष्टी बघताना मिळत आहेत आणि या सगळ्या गोष्टी करत असताना ह्या मालिकेमध्ये मिळत आहेत. खरं तर म्हणजे आपण वेब किंवा मूवीज बघत नाही आहोत, तर ही मालिका आहे हे लोक विसरून जातील हे सगळं बघत असताना, मला असं वाटतं. आणि जसं मी मगाशी पण म्हटलं की वेगळं जग टीव्हीवरती निर्माण होणार आहे मालिकेच्या तर्फे आणि त्याच्यामध्ये लोक खरंच इन होतील, एंटर होतील आणि त्यांना फार आवडणार आहे.
तुला जपणार हे जे नाव जे पडलेलं आहे, हे नाव ॲक्च्युली कोणावरती, तुझ्यावर आहे का इतर ते घरातले सदस्यावर आहे, म्हणजे ॲक्च्युअली कशावर आहे, तू काय सांगू शकशील?
तुला जपणार आहे.
खरं तर हे जे टायटल आहे ते तुम्ही बघतच असाल, प्रोमोमध्ये पण तुम्हाला दिसतं की आई मुलीला वाचवण्याचा प्रयत्न करते. माझे बाबा माझ्यासाठी एफर्ट्स टाकतायत, माझ्या काकांचं माझ्यावरती प्रेम आहे. तर खरं तर तुम्ही ही सिरियल ह्याच्यातला खरा कन्सेप्ट बघण्यासाठी, खरी गोष्ट बघण्यासाठी.
कारण की तुझे वडील पण एक स्मशान भूमिकात आहे, एक ते तुला पण काहीतरी जपतात असं दाखवलेलं आहे, पण नक्की काय आहे ते समजत नाही.
खरंय खरंय. खरं तर हीच मजा आहे की हे जे स्टोरी लाईन आहे हे तुम्हाला बघायलाच लागेल. तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला हळूहळू प्रत्येक गोष्ट उलगडत जाणार आहे. पण एक असतं ना की प्रत्येकजण कोणीतरी कोणाला तरी जपण्याचा प्रयत्न करतेय, कोणीतरी प्रॉब्लेममध्ये आहे आणि कोणीतरी त्याला वाचवतंय. पण ह्याचं खरं मूळ आणि खरी गोष्ट जी काही ट्विस्ट आहेत ना, तुम्हाला फार आवडतील हे बघायला. आणि मला असं वाटतं की तुम्ही ते सिरियल जसं जसं तुम्ही जसे जसे एपिसोड होतील ना तसं तसं तुम्हाला उलगडत जाईल आणि तुम्हाला असं वाटेल की अरे म्हणजे हे आपण विचारही केला नव्हता आणि हे असं आहे, हे वेगळं, ह्याचा अँगल वेगळा असू शकतो, अशी ही वेगळी स्टोरी लाईन आहे.
एक नवीन गौर तयार होणार, एक वेगळ्या प्रकारचं हे होत
हो, म्हणजे प्रत्येक एपिसोडमध्ये वेगवेगळे ट्विस्ट असणार आहेत.
येस,
म्हणजे आज वेगळं घडतंय, उद्या त्याच्या एकदम अपोजिट असू शकतं किंवा ह्याच्यामध्ये म्हणजे आपण तर्क लावू शकत नाही. एकदम छान अशा प्रकारे ही स्टोरी लाईन लिहिली गेलेली आहे. सो मला असं वाटतं की तुम्ही बघा आणि तुम्हाला ती नक्कीच आवडेल आणि तुम्ही त्याला खूप अटॅच होतील. तर मला तुम्हाला इतकंच सांगायचं आहे की सोमवार ते शनिवार झी मराठीवरती 17 फेब्रुवारीपासून 10:30 वाजता आमची सिरियल येते तुला जपणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी नक्की बघा, खूप भरभरून प्रेम द्या आणि तुम्हाला उत्सुकता वाटेल अशीच सिरियल आहे आणि तुम्हाला ती फार आवडेल. धन्यवाद.
धन्यवाद.